नमस्कार मंडळी, तुमच्याही घरात लहान बाळ आहे का? जेव्हा त्याला अचानक पोटदुखी होते तेव्हा तुमचे हृदयही तुटते ना? काहीही करून ही पोटदुखी लगेच थांबली पाहिजे असं तुम्हाला वाटतं, पण काळजी करू नका. माझ्याकडे एक असा उपाय आहे जो तुमच्या बाळाला एका मिनिटामध्ये आराम देईल आणि तोही अगदी तुमच्या घरातल्या वस्तू वापरून. चला तर मग बघूया हा उपाय नक्की करायचा कसा. यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टींची गरज आहे, ओवा आणि जिरे. एका पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घ्या, त्यामध्ये पाव चमचा ओवा आणि चिमूटभर जिरे टाका. हे मिश्रण चांगलं उकळू द्या. हे मिश्रण तोपर्यंत उकळवून घ्यायचं आहे जोपर्यंत पाण्याचा रंग थोडा बदलत नाही. पाणी कोमट झाल्यानंतर ते गाळून घ्या. मंडळी, या मिश्रणाचे फक्त दोन ते तीन चमचेच बाळाला पाणी पाजायचं आहे. यामध्ये असणारा ओवा यामुळे गॅस बाहेर पडतो आणि जिऱ्यामुळे पचन सुधारतं. हा उपाय केल्यानंतर तुम्ही सुद्धा बघाल तुमचा चिमुकला अगदी लगेच शांत होईल. हा उपाय घरी नक्की करून बघा. आणि हो, हे मिश्रण तुम्ही तुमच्या बाळाला पाजण्यासाठी सिलिकॉनचे चमचे तुम्ही वापरू शकता. ते तुमच्या बाळाच्या नाजूक हिरड्यासाठी खूप उपयुक्त आहेत. तुम्हाला जर सिलिकॉनचे चमचे हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा, कारण प्रत्येक आईला अशा माहितीची खूप गरज असते. आणि अशाच आणखी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.